ब्लॉग चालू केले मी डायरेक्ट संध्याकाळी. ॲक्च्युली काय आहे ना, काल दिदी यांच्या इथं होती जत्रा. मला एक प्रॉब्लेम, मला जायला नाही भेटला. मग आज भाऊंचा बड्डे आहे ना, ते नॉनव्हेजवाले माणसांचं माहीत आहे ना, आज खातील म्हणजे नॉनव्हेज. मी तर नाही खात, पण मग भाऊंचा बड्डे तर बरं आज तरी जावा म्हणून तिकडे चालले भाऊ आणि दोघा त्यांच्याबरोबर, आणि आई पण तिकडे आहे, आईला पण मग घेऊन यायचं आहे, मग तिकडेच जाऊ. हाय हवा म्हणून इथं आलो मी. फॅन खाली राहिलं तरी गरम होतं, पण इथं बघा असं मस्त झाडांची हवा किती मस्त सुटलं माहिती आहे. हाय हाय, अशी हवा नेहमी राहू. शपथ यार, लय बरं वाटतं इथं. पहिले तर अख्खा होता, या अख्खा ना पक्का मोठा शेत होता, तला तलाच तलच बोलायचं ना, हा तल. तवा तावरी मजा यायची ना. मी अख्खा मेच्या सुट्ट्या माझ्या इकडं आंब्याची वगैरे झाडं होती तिथं जायचं. आता तर नाही त्या, पण इथं पण मला बरं वाटतं. मी इथं पण कधी पण येत असतं. माझ्या व्लॉगमध्ये पण बघितलं असेल ना, मी इथं येतच राहतो, कारण मला आवडतं. असं नाही व्लॉग असल्यावरच येतं, मी तशी पण येतो इथं कवा पण. आज तर व्लॉग मी बरेच दिवसांशी सुरू केले, कारण माझी नव्हती तब्येत बरी. जर आता म्हणजे ना सर्दी खोकला खतरनाक झालता ना मला, त्याच्या पायी कायच व्लॉग करू ना म्हणून व्लॉग नव्हता केला. आज बरं वाटतं मला. ही दातांची मंथली अपॉइंटमेंट होती आज, तो पण मी व्लॉग नाही घेतला, मला मूड नव्हता म्हणून. पण आता व्लॉग करता. आणि आता दात चांगलं दिसत असतील. अरे ते येल्लो होतं, काय खाल्लं मला नाही माहीत, तो येल्लो होता. आता काय करू, चलो आता निघतील भाऊ. माझ्या भाऊची तयारी नाही झाली अजून, आता त्याची तयारी होईल तेव्हा निघू. मग बघू रस्त्यात एकदा केक घेऊ आणि मग जाऊ. हा चलो निघलो एकदांची. कौशी मी तयारी करून वैतागलो एकटीच. त्या सगळं ठीक आहे. आता हळूहळू मला दात दुखण्याचं सुरू झालं. प्लीज आजचा दिवस नको दुखू दे. हे जीवन मरणाचे क्रॉसिंग करून आले. आई शपथ. यो रेड वेल्वेट आहे, त्याचं नाव मी परत विसरलो. चल चल, रेडवाला घे.
Made in India.
बस ना.
हम्म हम्म. भाई, माझ्याशी एकट्याशी क्रॉसिंग कवाच नाही होणार. औरा गारा बघून मी साधी क्रॉसिंग करणारी माणूस.
डेकोरेशन ते या घेतले.
बेकार गारा बघा कवरा जातात, माझे तर अर्धी. डोंगर का सापल का कचऱ्याचा डोंगर भाई. गोष्टी या सिव्हिल इंजिनियर लोकांच्या हातात असतात ना. मी बनलो असतो पण जाऊ दे.
पगार एक राऊंड मारायचं फक्त आणि चेक करायचं पाच हजार.
मला सिव्हिल इंजिनियर बनायला पाहिजे होता.
एक पूर्ण याचं चेक करायचं एक महिन्याला पण पन्नास हजार घेऊ शकेन चार राऊंड मारले तरी.
चार राऊंडचं पन्नास हजार. तो कचऱ्याचा डोंगर चेक करायचा. छमारी या भारी आहे बघ. म्हणजे माझा भाऊ फुल कमवू शकतो. बघून ठेवा, लग्न करायचं वय झालं मी सांगेन.
हम्म.
<laughs> वय नाही अजून, छोटा आहे.
मागं आहे बघ त्याला दाखव.
हा, मागच्याला बघ. अरे कुठे गेला? सॉरी, रॉंग माणूस, रॉंग माणूस दाखवला. या माणसाचं पण करायचं आहे. पोरगी असेल तर सांगा. पोरग्याची चौकशी मी देतो. चांगला आहे, मस्त मेहनती मुलगा. अजून काय पाहिजे? हा.
घेतला का पिला होता?
इथं कुठं तरी इथं फ्रोझन फूड वाला झाले ना, I think इथं का?
तो बघ.
हा हो, इथंच फ्रोझन फूड सगळं भेटतं, फ्राईज वगैरे पण स्वस्त्यान. पण जाऊ दे, फ्राईज आणि वैर घरात जास्त चांगले बनवतं असं काही नाही. मला बाहेरच्या पण पडतं, पण घरच्या पण चांगलं होतं, खराब नाही होत कवा. आलो एकदांची.
गाडीवर ना किती
चलो. अरे माझं आपोआप बंद झालं का होतं व्हिडिओ काय माहित. केक बिक नाही का करणार आप्पा कधी? चला, पोरीचा बास. अरे ते माझं ना याला अं, तो व्हॉल्यूम वाढवायचा ना कमी करायचा असतो ना, त्याला हात लागतो. व्हिडिओ पण मी करतो, व्हिडिओ का बंद होतो नुसतं. चला, मी ना लाजत बाई, मी ब्लॉगर आहो. ब्लॉगर का लाजत नसते. हे चनबोरा नी हो, नाही चिनी बोर आहे चिनी. हायला माझं टिप्पा म्हणून झाला पण लाज वाटतो ना. नको भाऊ ना सांगायला लागेल. बोरा टिप्पा कशी. मी नाही लाजणार, मी ब्लॉगिंग करेन. काय बोरा टिपाला लाज वाटते ना? औशी औशी ते कसं खाल नाही वाटतं काय या पोरीला असं बोलतील ना कोण. बघा यांची काल जत्रा झाली तर काय अजून हाय खाली शी मी तोतलीच झालं मला वाटतं. आवरा गुलाल ब्रो, कोणाला काही पाहिजे का? अरे जत्रा जास्त महाग असतं बाई.
त्यांचा गडा.
माझ्या
हायला अजून कशी यांची जत्रा खपली नाही मला समजे नाही. कसली एक गेल्या वर्षी होता तसाच आहे अख्खा, काही बदललेला नाही. हे बघ आका गेल्या वर्षी असे दुकान इथं दुकान होता.
तुला बघतो होता.
बघू दे यार मला, बघा बघा ना माझ्या चॅनलचं नाव विचारा. आई शप्पथ, सिरियसली बघ ना, दुसरा दिवस आहे तरी गर्दी अजून. अजून भरले पोरी म्हणजे काल नाही आलं तर काय फायदा. इव्हन दीदी बाहेरच आहे, वाट बघतो वाटत. <laughs> गोंदी आज आम्ही बर, मी तर कवशी आलो नाही यांच्या तर माहित आहे नाही का बुबी? तो काय झालं त्याला विचारायला, तो बघते बघ
हा गर्दी नाही इथं आता.
बर्थडे बॉय. एकदा सांग लाईक शेअर सबस्क्राईब. अरे ना बघ नाचतो बघा यो पाच महिन्याचा पोऱ्या. तुला बाबूला काहीतरी बघताव खेळणार. अरे मला समज नाही आता आयुष्य पोऱ्याला काय घेऊ. तिकडे पुढे बघतो यार, पोरी असल्यावर समजतं काय घ्यायचं. तर पोरी आहे याला काय घ्यायचं? आता पण नवरा बारीक आहे, काय घेऊ मला नाही समजत. हे वाजवाचा घेऊ का काय करू? एक तर यो एक तर तो. ये बजाने का है ना? एक बार दिखाओगे बजा के?
खुला नहीं है.
खुला नहीं है.
नाही काय असंच काय पण गुजरातच्या बाजारात
कितने का है? सौ. कुछ कम नहीं? दो. और ये
वही भाव है.
सौ.
कोणता ग्रीन की ब्लू?
दो.
तो काय आहे ग?
ग्रीन दो, ग्रीन ग्रीन दो, ग्रीन दो.
खराब हो गया. काय आहे ते?
वाजवाचा है.
वाजवायचं आहे का?
हाँ हाँ वो ग्रीन दो एक और ये दो.
ह्याच्या कसं वाजवत ह्याच्यावरून? ती काठी फिरवायची आहे का?
हा ही काटे आहे ना, ही वाजवू तेव्हा वाजेल.
वाजवत आहे का?
आता खुला नाही ना ते, नाही तर वाजवायला सांगितलं असतं.
हा तेच ना. खुल्ला नाही का दुसरं तुझ्याकडे? कसं आहे? शंभर.
या दोन गोष्टी घेतल्या ना आता. मला काय बोलल्या तर बाई बोलीन मी, मनाने समज काय घ्यायचं.
हॅपी बर्थडे टू you अजून दाखव चल.
ती गोरा आणलं ना.
<laughs> डेकोरेशन करो रे, काय टाइमपास आहे. दी गोंदी हास परत हास परत हास या. काय फोन पकडायचा आहे? Hi guys, I am Gondi vlogger. <laughs> बाबा बाबा, ही कोणती एनर्जी आली ब्लॉग चालू केलं तर? हा कोणती एनर्जी आली? गांधी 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 गांधी. ओ नो नो, केस पकडला नाही बच्चे. मा गो शपथ केस वरलं माझं. तुझ्याकडे तुझ्याकडे येडा आहे का? येडा पोरगा, येडा पोरगा, येडा पोरगा, येडा पोरगा, येडा येडा येडा. कोणती सिरियसली कोणती एनर्जी आली तुझ्यात?
हे कुठे बाहेर लावूया ना.
गांधी गांधी गांधी. हा पकड. अरे अरे ब्लॉग पाडला. पकड, ब्लॉग कर चल आज तू. हा कर, खायचा नाही नाही ब्लॉग कर. अरे तोंडात घालता छोडे का नाही. मला ना लागले पक्की भूक. दहीन काही पोट भरला नाही. आता दात दुखता, मला खाता येईल नाही येईल भाकर मला माहित नाही. चिली आणि भाकर घेतले तर खरा. तर ट्राय करता हळूहळू कर, सगळ्यांचे पहिले खाता. कशी खाता मला माहिती जाम दुखतात. मला वाटतं खाल्ल्यानंतर अजून दुखते. काम चालू आहे डेकोरेशनचं.
अल्बम मध्ये तिकडे नाही, त्याच्या तिकडे आले तरी चालतील आतमधनं आरामात.
हँड रायटिंग कोणची आहे सांगू का? तुझी. माझी एनर्जी डाऊन आहे.
आमची तर नीटच चालती चालू सोबत.
त्यांना घे ना.
चिली पिली गँग.
काय ना, जवळ या तुम्ही जरा या आता.
अजून एक साडूवाला केक पण आला.
त्याला बोलव ना.
त्यात बिछड्या साथियों का मिलन झाला.
आवाज दे ना.
दसऱ्यान गेली फिरायला.
दुसऱ्या साडूला व्यवस्थित ओळखतं म्हणून मग काय आणलं भाई. यांचे फोटो सेशन पाहिजे म्हणा, व्लॉग नाही करता ये. गरम झालं
या मग करू का सुरुवात?
भाई. To you, happy birthday to you, happy birthday dear भाऊ, हॅपी बर्थडे टू you. आता बोला, मे गॉड ब्लेस you. भाऊ, साडू, कोण कोण आहे अजून? काय काय लागतात?
फोटो.
थांबा थांबा, माझा व्हिडिओ चालू आहे.
मी काय बोलणार नाही.
बघ मध्ये काय.
Happy birthday.
Happy birthday.
काय बोलू मलाच नाही समजलं.
काय बोलू, आमचा दोन महिन्यापासून ब्रेकअप होता,
काय बोलू. पॅचअप झाला परत.
त्याच्यामुळे काही बोलायला जमत नाही आम्हाला. मेवणी आणि काय जावई जिजाजी भाऊ यांच्यामध्ये आमचा दोन तीन महिने ब्रेकअप होता, त्याच्यामुळे आम्हाला काही समजत नाही काय बोलू पुढे.
भाऊ आता पॅचअप झाला.
बसलो फोटो काढ ना मग.
राहू लागल्यावर चालल्यावर जत्रा.
ही माणसं आलं.
चलो कालो पण मी दिसत नसेल. हिला गबल गम पाहिजे, गबल गम.
ये बघ कंपास, शार्पनर, इरेजर घेतो त्या. तो किट
आमची आज कवाच बोलली नाही आम्हाला अशी. काय पाहिजे बाई? हमरे नसीब में नहीं था ये बाबा. एक हाताने ब्लॉक करता, टॅलेंट आहे.
दिसल आता दिसल टॅलेंट.
<laughs> हात दुखल तेव्हा मोबाईल ठेवायचा गप्प.
चला इथे
पोरांना खेळणी घ्यायचं टाकून इकडे बघ. आजकालच्या अशी ते याला बघा, माझ्या हाताचं काम करत लावले आणि
बॉक्स. बाबूला पन्नास वाला मोबाईल घेतला. धुम्म चाले धुम्म चाले.
धुम्म आले धुम.
दिलं दाखव.
बाबू पण सस्त्याने तुला हिला सांग.
अय्या बाबा बाबा, ये गोंडू सरळ ओरड.
मावशी पैसे म्हणण्यावर बिझी आहे का आमचा आवाज पण काही नाही बघ ना.
ए मावशी, ही बंदूक कितीला आहे? ही बंदूक
आणि शपथ मावशी फुल इग्नोर मारतात, धंदा करत आहे का नाही?
तिने ते पैसे काढले मस्त.
पैसे मस्त. ही बाई बोलता का जाऊ. ही बंदूक कितीला आहे? हा
शंभर.
शंभर आहे. जाऊ दे चल तोच घेत. अरे यार ही लाईट का चालू झाली? अगं सगळ्यांच्या नजरेत नाही असं मला.
आणि मैं काम द्यायची भी मारा का नहीं आए रा.
अरे मला ना मेन गोष्ट म्हणजे वाकायला नाही जमा, तहीच घेत. अरे गोला कुठे आण? दोन याच्या निघला, दोन याच्या दोन वेळा इंडले बाई.
माझा दोनदा माझा दोनदा लागला, हिचा एकदा पण नाही, हिचा एकदाच एकदा पण नाही.
चला
हे बघ, माझा तिसऱ्यांदा आता.
काय दिसून तसं बघू. चला आता मी तर दोन्ही वेळा म्हणजे फर्स्ट फर्स्ट ट्राय मध्येच इंडले. <clears throat> तू माझा व्हिडिओ कर आता.
गोल संपले वाटतं. माझा निश्चित चौथा टाकी तुटला.
आता तरी मी तर इंडले, याचा काही नाही होय. चल ना देख रे, नाही दे नाही दे ना, जा ना दे ना.
हे बघ, हे बघ, हे बघ.
चल नुबड्या एकदा पण नाही का मी दोन वेळा घे पकड व्हिडिओ कर माझा, मग तिथं दाखव.
हो हो, पाच वेळा पाच, पाच वेळा पाच.
देवा आता ये.
फुल.
आ थांब थांब. मी खरं तीच होती लग्नात जेवत असताना कॅमेरावाला येत होतो. मी बिचारी वागली टाकल्या. बघू जेवढा झाला तेवढा जेवेन. जाम गरम कवर हतियार काय बोलतात हडपली या. त्याच्याजवळ जायची हिंमत होईल का रॉटवायलर आहे.
त्यांनी ताई जाता
चला रे घरच्या घरा. जे फ्रीजांशा मी सामान घेत लावले. चीज घेतला, रिवो घेतला, अजून काही घ्याल का जाऊ दे मला वाटत नाही. हे आता आपल्या कामाचंच नाही. <laughs> चल बस झाला मला. I am done. मैं चीज वगैरे काही आणि निघलो. बंदूक में नाही मी बारके पोरा बारके हो, मला तर पाहिजेच या गोष्टी. हा काय मेरी किरण कोण?
दुकानवाला.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
ये देवा,
अच्छा है मैं अंधा।
मैं महफिल जमी है आज तो. महफिल फुल महफिल है, वाइब है, वाइब है. <laughs> चला चला, जत्रा उठली अख्खी आता. अजिस
ए साई बरू तू
तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर ऑल्सो कधीतरी करायचा तो पण कोणच करा नाही. प्लीज बघतो मी कोण किती शेअर करते म्हणून. चलो, thank you so much for watching, bye. Hello, कसली लाईट काय आहे इथं?
फॉरेस्ट
भारी वाटतं ना झाडांना लाईट अशी.
फॉरेस्ट काय
बघ ना किती मस्त वाटतो. वाव, मला आवडला.
फॉरेस्ट काय.